नमस्कार मंडळी, नमस्कार. मी खूपच प्रभावित झालोय. तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या प्रशस्त हॉलमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे इथे हजर झाला आहे, तर अतिशय प्रभावित झालो आहे. खूप छान वाटतं. आणि हे तर मी अगदी मंत्रालयात गेलो तरी हे घालून जायचं ठरलंच आहे. फार भारी काम, खूप भारी काम. नक्की एक तरी मंत्र्याला हे नक्की घेऊन दाखवीन हे. तर ही फार छान गोष्ट आहे. तर मी जरा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो, तुम्ही कराल का मी सांगेन तसं? वंडरफुल. असं करा, असं. वा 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 वा, ओके ओके. म्हणजे तुम्ही माझ्या बरोबर आहात. मला हेच बघायचं होतं की तुम्ही आमच्या बरोबर आहात का नाही आहात? आहेत. अच्छा, बरं, फोनवर ठीक आहे, ठीक आहे. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना हे जे तुम्ही केलं म्हणजे आनंदाचा हात आहे, आनंद व्यक्त केला, बरोबर ना? असं आपण केव्हा करतो? आनंद आनंद झाला, वा वा छान. म्हणजे मला तर खूप आनंद झाला म्हणून मी सारखा म्हणजे सारखाच हात करतोय तुम्हाला. तर हा जो आनंद होणं आहे, प्रत्येकाला, प्रत्येक जीवाला आनंद पाहिजे असतो. आणि आपण आनंद, खूप लोकांना असं वाटतं की आनंद आपल्याला पैशामधून मिळेल, जास्त पैसे आले तर आपल्याला आनंद मिळेल. पण मुंबईमधले कितीतरी श्रीमंत लोक मी पाहिले, त्यांना अशी कोणी भेट दिलेली नाही, एवढ्या प्रेमाने कोणीच भेट दिलेली नाही, तर तो आनंद त्यांच्या वाट्याला कधीच आलेला नाही. आणि कितीही त्यांनी पैसे दिले तरी त्याला इतकं प्रेमाने कोणी भेट आणून देईल असं मला वाटत नाही. तर आनंद प्रत्येकाला जो पाहिजे आहे, हा आनंद प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवनामध्ये यावा याच्यासाठी आम्ही सगळे इकडे जे बसलेलो आहोत, आमच्या डोक्यामध्ये तो फार महत्त्वाचा विचार आहे की प्रत्येक शेतकरी हा आनंदी झाला पाहिजे. आज आपल्याला प्रत्येक शेतकरी जो दिसतो तो, आवाज बरोबर आहे माझा? आवाज येतोय सगळ्यांना? तर आपल्याला जो शेतकरी दिसतो तो शेतकऱ्याचं समजा चित्र असेल कुठेतरी, अगदी शासकीय पुस्तकामध्ये सुद्धा शेतकऱ्याचं जे चित्र असतं ते कसं असतं चित्र, शेतकऱ्याचं चित्र कसं असतं अमित भाऊ, कसं असतं?
डोक्याला हात लावलेला, डोक्याला असं धरून बसलेला, पावसाची वाट बघणारा, जमीन फाटलेली, म्हणजे शेतकरी म्हणजे चिंता. आपल्याला हे पुसून टाकायचं आणि हे पुसणं 100% शक्य आहे असं आम्हाला सगळ्यांना इथे वाटतंय. आणि तुमचे जे पोहदरे, उमेश भाऊ पोहदरे इथे होते आता, आहेत ना? आम्हाला टाकून जाऊ नका, कारण तुमच्यामुळे आम्हाला आनंद मिळतो. तुम्ही बोलावलं आग्रह करून म्हणून आम्ही इथे आलो. पण आग्रह करून मला बोलावणारे खूप आहेत, मोठे श्रीमंत लोक आहेत, अगदी खूप श्रीमंत, आमचे नातेवाईक सुद्धा आहेत, खूप आग्रह करून बोलावतात. पण मी इथे का आलो, इथेच का आलो एवढ्या लांब, हे अगदी सुरुवातीला उमेश भाऊंनी सांगितलं, ते ऐकून मला फार बरं वाटलं. आणि मला असं नंतर कळलं सुद्धा, मी विचारलं तर ते म्हणजे मला कळलं की ह्या सगळ्या तुमच्या लोकांच्या मध्ये खूप लोक, खूप मंडळी, शेतकरी हे खूप संख्येने SRTचा अवलंब करायला सुरुवात केलेली आहे. बरोबर आहे ना? बघूया बरं किती जणांनी SRT सुरुवात केली. वा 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 वा, फार चांगलं, फार चांगलं, फार चांगलं. तर हे फर्स्ट क्लास. तर ही जी गोष्ट आहे म्हणजे SRTचा अवलंब, SRT ही एक शेतीची पद्धत आहे आणि SRTची शेतीची पद्धत जरी तुम्हाला माझ्याकडे बोट दाखवत असतील लोक किंवा आमच्या सगळ्यांच्याकडे किंवा सगुणा बागेतनं आले ते मंडळींच्याकडे जर बोट दाखवत असाल तर हे एकदम चूक आहे. SRT हे तंत्र, SRT हे शेतीचं तंत्र आपल्याला मी 100% सांगतो की हे तिकडूनच आलेलं आहे डायरेक्ट. आणि मी दर्शनासाठी मला घेऊन गेले मगाशी, आम्हाला एक फ्रेम सुद्धा खूप छान भेट दिलेली आहे त्या तुमच्या सोना माता. अशा सारख्या लोकांच्या आशीर्वादामुळे परमेश्वराने तो पेढा करून माझ्या हातात का दिला ते बाकी मला माहिती नाही, पण बहुधा माझ्या आई वडिलांची पुण्याई आणि सोना मातांसारख्या ज्या माता आहेत किंवा खूप महत्त्वाचे असे पुरुष आहेत की त्यांच्या आशीर्वादाने हे तंत्र आपल्याला मिळालेलं आहे. आणि हे तंत्र तुम्ही स्वीकारलं, ह्या तंत्रामध्ये तुम्हाला सगळ्यांना खूप गोडी आली, तुम्हाला काहीतरी नवीन, काहीतरी वेगळा मार्ग पडताळून तुमची स्वतःची तुम्हाला सुधारणा करून घ्यायची आहे, तुम्हाला त्यातनं जास्त आनंद मिळवायचा आहे असं तुम्हाला वाटतं, म्हणून आम्ही आज इथे आलो.
खरंच आम्हाला बोलावणारे आणि खूप मोठं असं अगदी त्यांच्या तिथे गेलं तर मोठी बक्षीस मोठं काय काय द्यायला बसलेले, जेवणं घालायला बसलेले असे लोक खूप आहेत. पण मला त्यांच्यात बिलकुल गोडी नाही, मला तुमच्याचकडे येण्यामध्ये गोडी आहे. आणि ती गोडी उमेश भाऊंनी सांगितलं तेच कारण की तुम्हाला SRT ह्या नवीन मार्गाने जाऊन तुम्हाला काहीतरी बदल घडवायचा आहे, काहीतरी नवीन तुमच्या जीवनात आणायचं आहे, नवीन चैतन्य तुमच्या जीवनात आणायचं आहे. आणि मला हे कळलं, अगोदरच कळलं होतं. उमेश भाऊ तिथे आले सगुणाबागेमध्ये, खूप धडपडत आले आणि मला कळलं की ते आता पण खूप त्यांची तब्येत छान नव्हती गेले काही दिवस, त्याच्यातनं ते सगळं धडपड धडपड करून उभे राहिले. त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे की हे माझ्या बांधवांना हे तंत्र मिळावं म्हणून ते धडपड करतायत. तर आपल्याला तुम्ही सगळ्या लोकांनी, मंडळींनी हा जो मार्ग स्वीकारला आहे, मी तुम्हाला गॅरंटी देतो की येत्या 3 वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे आपली कित्येक वर्ष गेली, पिढ्या पिढ्या गेल्या, किती असे डोक्याला हात लावून बसले, लोक गावं सोडून गेले, आणि आता आपल्याला हा बदल स्वीकारायचा आहे. आता आपल्या जीवनामध्ये आपल्याला हा बदल आणायचा आहे. हा बदल आणून तुम्हाला एका नव्या उंचीवर जायचं आहे. मी आणि माझ्याबरोबर आमचे सगळे सवंगडी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमच्या जीवनामधली चिंता पूर्ण जाईल आणि तुमचं जी पिकं आहेत, सोयाबीन म्हणा, गहू म्हणा, कापूस म्हणा किंवा आणखीन तूर, ही जी हरभरा, ही जी पिकं आहेत, या प्रत्येक पिकामध्ये तुम्हाला तुमचा खर्च कमी होऊन तुमचं उत्पादन नक्की वाढेल. आणि आज बघा, जो शेतकरी डोक्याला हात लावून चिंताग्रस्त असतो त्याच्यासाठी काय मोठे मोठे आघात होतात. म्हणजे नको त्यावेळेला तर समजा कापूस तयार झाला काढायला किंवा सोयाबीन काढायला तयार झाली किंवा कापून शेतामध्ये ठेवली आणि हा वरून जर पाऊस पडला, अशा गोष्टी घडतात का? घडतात की नाही? त्याला आपण अवकाळी पाऊस म्हणतो. आमच्याकडे आम्ही अवकाळी म्हणतो, बरोबर? तुमच्याकडे तसंच काहीतरी म्हणतात, तसंच. तर हा जो अवकाळी येतो किती मोठा धक्का आहे. तसंच समजा तुम्ही नवीन लागवड केली, कापसाचे रोपं किंवा कशाची रोपं खूप खर्च करून तुम्ही ते सगळं शेत तयार करून ते उगवून आलं आणि 30-40 दिवस पाऊसच गेला, सगळं आपलं मेहनत वाया जाते, रोपं जळून जातात. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हा हात काय दुसरा पण हात घेऊन बसावा लागतो आणि चिंतेचा डोंगर उभा राहतो. कारण आपण कर्ज काढलेलं असतं, आपल्या अशा अपेक्षा असतात की मला ह्याच्यामधून एवढं उत्पन्न मिळेल, मला त्याच्यामधून अमुक खर्च करता येईल. पण प्रत्यक्षात मात्र हे अशा प्रकारे निसर्गाचं म्हणजे वरून कुऱ्हाड पडल्यासारखी आपल्या जीवनामध्ये सगळं रंगाचा बेरंग होऊन जातो. असे प्रश्न आता कमी होणार आहेत का हे प्रश्न वाढणार आहेत? वाढणार आहेत की नाही? हे प्रश्न आता वाढणार आहेत. त्याला म्हणतात हवामान बदल. हवामान बदल हा जो आहे हा आपणच माणसाने आपल्या पृथ्वी मातेवर लादलेला आहे. आपली जी भूमाता आहे, आपली पृथ्वी माता आहे, या पृथ्वीवर हा हवामान बदल आपण माणसांनी सगळ्यांनी लादलेला आहे. आता बघा तिकडे किती मोटरसायकली वगैरे आहेत. 20 वर्षापूर्वी काय एवढ्या नव्हत्या. आता आपण खूप मोटरसायकली वापरतो, गाड्या वापरतो किंवा अशा बऱ्याच गोष्टी करतो. जाळतो आपण आपला काडी कचरा. हा.